आपण करतो. अगदी एका शब्दात किंवा थोडक्यात त्याचं उत्तर द्यायचं असतं. सुरू करूया आपण. बरं, उदयनराजे यांना महाराष्ट्राचं सीएम केलं तर पहिलं काम काय करा?
अन्यायकारक जे काय धोरणं आहेत ते रद्द करेन.
म्हणजे आधीच्या सरकारची की कोणाची? बर बर गप्प बसा, आता खूप बोललात असं महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला सांगावं असं वाटेल?
जे कोणाचे ते लोकच ठरवतील माझ्या वतीने.
बर, उदयनराजे राजकारणात नसते तर?
नसते तर
हम्म.
मग तर sky sky is the limit असतं.
पण तरी एक एक काहीतरी
मग मी
कठीण जातं का पेपर?
नाही, मग मी फॉर्म्युला वन रेसिंग म्हणून माझं करिअर घेतलं असतं.
त्याची आवड आहे तुम्हाला प्रचंड. बर, मग ते तेही रिस्कीच काम झालं म्हणजे.
रेस.